ए परशा वाग्या, दे रे दोन चार लाख रुपये उसने. कांद्याचा लय पैसा झाला म्हणा तुला.
अरे काचा कांद्याचा पैसा भाऊ, पार खुटी टोकली. कांद्यानं वाटुळ केलं रे बाबा, वाटुळ केलं कांद्यानं. गेली सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ. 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 लैरा बोलो बैलावानी रातीपाटी भरायला पाणी. लैरा बोलो बैलावानी रातीपाटी भरायला पाणी. कष्टाला आला नाही फळ रे कांद्यानं केलं वाटुळ. गेली सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ. मोंडा लावून मार्केटला नेला, या पर्यानं वांदा काढला. मोंडा लावून मार्केटला नेला, चार चौघात वांदा काढला. नाही राहिला भांडा या बळ रे कांद्यानं केलं वाटुळ. गेले सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ.
अरे बाबा, अरे माझे पैसे कधी वापस करतो? अरे नाही व्याज, कमीत कमी मुद्दल तर वापस कर.
डोईवर कर्जाचा डोंगर झालो पुरा पुरा बेजार. डोईवर कर्जाचा डोंगर शेतकरी झाला बेजार. आवरला चंबू बाळ रे कांद्यानं केलं वाटुळ. गेले सडून आखी चाळ रे कांद्यानं कांद्यानं वाटुळ केलं रे बाबा. लय येतोय संताप, काय केलं असेल म्या पाप. जीवाला येतोय संताप, काय केला असल म्या पाप. शेती झाला जुगारी खेळ रे कांद्यानं केलं वाटुळ. गेली सडून की चाळ रे. लावा कांदे लावा, अजून उन्हाळी लावा, पावसाळी लावा. परशा वाघ्या म्हणे सरकार, थोडा करा आमचा विचार. परशा वाघ्या म्हणे सरकार, करा शेतकऱ्याचा विचार. तुम्ही आहेत आमच्या मुळ रे कांद्यानं केलं वाटुळ. गेली सडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ.
ए भाऊ, ते बाकीचं नको सांगू, मला देऊ राहिला का नाही पैसे?
एक काम करावं, दगड घेऊन म्हणा डोका म्हणा की ते मला मुक्ती तरी मिळी जाय शेतकरीना जन्मपशील.
अं?
कांद्यानं केलं वाटुळ. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा बरं भाऊ.